वहिनी, ओ वहिनी,
कोण आहे?
झोप लागली होती काय?
हा, झोपच लागली होती.
मी श्रीपतराव आहे.
मग तुम्ही कसे काय इकडं आले?
ते तुमच्या नवऱ्याचा माझा मित्र पण आहे ना खूप.
हा का?
हम्म.
हा हा.
तर
पण माझा नवरा आता नाईट ड्युटीला जायले.
हा, फोन केला ना मी.
फोन केला होता का?
हो.
हा सर.
ते म्हणा जा घरी मग राहा मुक्कामी तिला, येतो सकाळी सात वाजता म्हणा.
मग मुक्कामी?
हां, आम्ही लय मित्र आहे पहिले दोघं जण, आती मित्र आहे आम्ही दोघं, जीवाचे मित्र.
हा का?
हां.
कुठले आहे तुम्ही?
मी हाबेवाडीचा.
असं असं.
हम्म.
मग अ, म्हणजे यांच्या काय काम आहे?
नाही नाही नाही, काही नाही. माही ना उकली गाडी, मला जायचं होतं ना शेवटच्या आठला गाडी ती हुकली, मग आता जायची सोय नव्हती ना.
हा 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 हा.
मग त्याला फोन केला तर म्हण हाय आपलं घर माझं मोठे जाऊन करा आराम म्हणा, काय अडचण नाही म्हणे.
असं असं.
हां हां.
हां, बरं बरं झालं आले, पण यांना फोन केला ना?
हा, फोन केला होता, फोन केला होता.
हां, कारण ते सकाळी पार येतील सहा वाजता आता.
हा, ते म्हणे मी सात वाजेपर्यंत येतो घरी, सहाला सुट्टी होती, सातला येतो म्हणा घरी.
हां हां.
मग म्हणा मग मला थोडं काही जाऊ नको, मग थांबून राहतो म्हणलो.
हां, असं असं. बरं बरं. अं, ठीक आहे मग. अ, झोपा मग रातभर. तर चहा पाणी घेता काय?
नाही, चहा चहा घेतला एवढं तुम्ही वाटेल.
हां हां. अ, पाणी देऊ का?
नाही, पाणी नका, पाणी पिलं, जेवण केलं आज हॉटेलवर.
हां हां
झोपायची सोय नव्हती ना, तर मग लॉजला जाऊन झोपायचं, तर म्हणलं मग त्याला फोन केला तर म्हणून आपलं घर मोकळंच आहे झोपायला.
हां हां. मग थोडं लवकर आले असते, तुमच्या वाट्याचा स्वयंपाक केला असता मग.
नाही, जेवायचं काही नाही, मी जेवून आलोय, तसं काही नाही.
हां
वहिनी तसं तकतकच नाही करायची मी ना सगळं, फक्त माझी गाडी उकल्यामुळं मी इकडे यायची पळी आली मला.
हां. आता कसं, आता एवढ्या अंधारा अंधाराचे.
आणि मी ना शक्यतो कुठं मुक्कामी थांबतच नाही.
हां हां
मुक्कामी माझी पहिलीच पाळी मुक्कामी थांब.
हां. नाही, बरं झालं आले, आता तुमच्या मित्राचं घर आहे म्हणूनच आले ना.
हा मग मित्राचं म्हणजे हक्काचं घर आहे माझं.
अ, येळा काळाला मदत करावं लागते नाही का?
मग हक्काचं घर आहे माझं, मित्राचं म्हणलं.
हां, मग तुम्ही शाळेत होते का एकत्र?
हा, शाळेत कंपनीत होतो सातपूरला, आम्ही दोघं संगत होतो लय दिवस.
हा, पहिले लग्नाच्या आधी.
हा हा.
हां हां. बरं झालं मग, चला. मग अ, तुम्हाला आतरून टाकून देते.
हा, नाही तर मग वरच झोपला असतो ना काय.
हा, अ, वर झोपा त्या का मग?
हा?
बरं बरं, झोपा, मी खाली झोपते मग.
नाही नाही, मला खाली हातून टाकू दे.
हा, अं, बरं बरं, चालेल.
द्या खाली हातून टाकू. मी तवर दार बी लावतो वहिनी.
हां
दार लावून घेतो ना.
हां.
ते काय कोताटे मांजर येत राहते तेव्हा.
वहिनी घर लय मोठं तुमच्या जमाना.
हा आमचं घर आहे ना मोठंच आहे.
माणसं कमी घर मोठं झाले.
अ, हा ते आता अजून पोरसोर नाही ना होईल आम्हाला.
हा? वय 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 हा पाहिजे पुन्हा तुम्हाला दोन तीन पोर- सात आठ पोरं होती, तीच काय काळजी कर.
हा नाही नाही एवढे काला एक झालं तरी लय झालं.
पांघरे नका वहिनी, पांघरे नका.
हा नको का?
नाही नाही, लय गरमाट झाले आधीच.
गोधडी देऊ का?
नको ना गोदडी गोदडी काही नका.
हा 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 झोपते त्या
झोपा मग तुम्ही. नाही झोप आली तर मला उठवा असं.
काला
म्हणजे अं, ते हिटर बिटर लावायला.
अ, नाही काही नाही काही नाही काही नाही ते येतील ना सात वाजता.
हं? हा मला तिने फोन करून सांगितलं, म्हणा तुम्ही वहिनी लय भारी म्हणा, कोणाला नाही म्हणत नाही म्हणा.
हा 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 काला
म्हणजे चहा पाण्याला कधी या म्हणा निम्या.
हा आता कसं आहे अ, पाहुणा म्हणजे देव राहतो नाही का आपल्या घरी आ- येईल.
I, I. हा मग.
गोधडी देऊ का पांघराय?
नाही नाही नाही
अ, झोपते मग मी.
लय भारी वाटतं वहिनी, लय भारी वाटतं बघ.
हा दार लाविते. भया पाहुणा लय दमेल होता, इतक्यात झोपून गेला. लगेच घोराय सुरुवात झाली. जाऊ दे बिचारा, त्याची गाडी उकली म्हणून तो आला, नाही तर काल आपल्या दारात आला असता. यांना फोन करेल असेल आता, मी काय फोन नाही करीत एवढ्या रात्रीचे, कंपनीत असतील ते. घेते झोपून मी बी.
I, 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 I.
मित्राची बायको लय सुपर आहे.
मित्राची बायको काय सुपर आहे भाऊ.
आवाज नाही आला.
मित्राची बायको लय सुपर रे. अशी मला बायको जर असती ना काहीच केली नसती. अवघा दाखला लावून का.
फक्त जपून घ्या. थांबा, फक्त पाहत राहा. मॅडम उठा खट.
काय हो, काय
ते लाईट लावायचं होतं, लाईट.
का बरं?
मला बाथरूमला जायचं होतं ना. Light light.
बाथरूमला जायचं होतं का?
हम्म.
अहो मग मला उठवायचं ना.
नाही पण आता तुम्ही झोपेल होते ना वहिनी, कसं काय उठायचं झोपात?
हा हा पण मी लावली असती ना मग तुम्हाला इकडे यायची काय गरज होती एवढी?
हम्म, नाही तिकडं बटन दाबायला गेलतो ना, बटन दाबायला.
हा
त्याचा फोन आहे. हॅलो,
हां हा हा ज- जेवण केलं काय?
काय रे? अं, नाही जेवण करून आलतो, तसं झोपलोय.
हा झोपले का मग?
हा झोपलोय झोपलोय,
काही टेन्शन नाही ना?
एकदम एकदम लय मस्ती झोप झाली.
हॅलो.
हा बोला.
हा ज- जेवण बिवण केलं काय?
नाही जेवण हॉटेलवरून चालतो ना.
हा का?
हो
बरं, आतरून वगैरे टाकून दिलं का?
हो, एकदा आतरून ऊस बी समजतं.
हो ना?
हो,
काही टेन्शन नाही ना?
कुठलंच टेन्शन नाही. फक्त ते मला लगेच आलं ना तेव्हा मी उठलो होतो लाईट चालू करायला, ते मला बटनच सापडत नव्हतं, कंच बटन दाबून नेमकी.
हा हा. मग तिला विचारून घ्या ना बटन कुठे.
हा पण ती झोपेल होती ना, आता उठली ती बी.
हा ना?
हम्म.
बर बर, मग काय अडचण आली का तिला उठून घ्यायचं.
देऊ का देऊ फोन देऊ?
हा.
धर.
हॅलो.
हा बोल ना.
अ, हा ते तुमचा मित्र येईल आहे.
हा.
मग मला आधीच सांगायचं होतं ना तुम्ही येणार आहे असं.
नाही नाही, मी येणार सकाळी येईल ना.
नाही हो, तर तुमचा मित्र येणार होता तर तुम्हाला घरी ठेवलं असतं ना मग.
हा नाही, त्याचा आत्ता फोन आला होता ग.
अचानक आला ना, त्याची गाडी निघून गेली म्हणून.
हा
हा काही नाही, अं, दिलं मी आतरून टाकून.
हा हा
हा झोपेल आहे आता, उठले ते, त्यांना जायचं होतं वाटतं बाथरूमला.
हा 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 ब
हम्म बरं सकाळी लवकर या मग.
हा हा मग त्यांची काळजी घे बरं का, त्यांना जे लागेल ते देत जाय.
हा हा.
देशील ना?
काय?
अगं त्यांची काळजी घे, त्यांना काय लागलं ते देत जाय.
हा नाही, आता त्यांना जेवायचं विचारलं ते म्हणून मला भूक नाहीये. मग सकाळी करते ना स्वयंपाक, चहा, नाश्ता.
हा हा बर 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 चालेल.
हा तुम्ही लवकर या.
हा हा चालतंय.
बरं बरं. ठेवू का मग?
हा बाथरूमला जाऊ दे मग त्यांना.
हम्म, धर. त्या तिकडं बाथरूम आहे पाहुणे.
हा का?
हा.
जवळ आहे का लांब आहे?
अ, नाही नाही आहे ना, एका इकडून या दाराने जा. अ, दाखवून देऊ का?
अं, पाणी बिणी आहे ना?
अहो सगळी सोय आहे.
तुम्हाला मला.
मी काय म्हणतो वहिनी, सोबत चला, मला रात्री लई भीती वाटते वाघाची.
हा काय?
सोबत चला ना.
अहो वाघ बी काही नाही म्हणजे घाबरायचं काय काम आता तुम्ही?
नाही नाही, पण मला परगावाला भीतीच वाटते.
या इकडून लांबून दाखवून देऊ का?
नाही तर मी सकाळच्या पारी जाईन, त्यापर्यंत थांबून राहतो लागलं सर.
अ, म्हणजे?
कारण मला भीती वाटते खूप, रात्री लई भीती वाटते मला. मी कुठं रा रात्र बाहेर निघत नाही. वहिनी चला ना तुम्ही जोडदार.
हो काय बोलू राहिले तुम्ही?
अहो चला ना.
या इकडच्या दाराने जा ना, तिकडे समोरच बाथरूम आहे ना.
अहो मला खूप भीती वाटते हो.
आता काय भीती, आम्ही रात्रीचे जात नाही का?
बरं तुम्ही ब- बाहेर राहा, मी मध्ये जाईन.
म्हणजे?
तुम्ही बाहेर थांबा, मी मध्ये जाईन ना.
नाही हो.
नाही असं नका ना वहिनी.
मी एकटी एकटी जाते मानावरा नाईटला गेल्यावर.
चला ना वहिनी, का क- करू माझ्या मित्राला फोन.
कशाला?
ते म्हणा तू तुझी बायको मला येऊन नाही राहिली जोडदार बाथरूमला.
अहो पण मी कसं काय तुम्हाला बाथरूमला जोडी येऊ? काय बोलू राहिले तुम्ही असं?
चला ना, मी ज- जाईन दुसऱ्या बाथरूममध्ये घुसन.
हा? अहो दुसरं कशाला, आमचं आमचं आहे ना इकडे दुसरं, आमच्या शेजारी नाहीच आहे ना बाथरूम कोणाचं.
हा का?
हा हा जा.
जाऊ का?
बाई काय विचित्र आहे ग. हा खुशाल म्हणतोय मा संग बाथरूमला चला. इड मी एकटी राहते, मानावरा नाईटला गेल्यावर तरी बाहेर जाते ना. ये माणूस एवढा मर्दासारखा मर्द असून घाबरतो. या मानावऱ्याला काही काम नाही, चव्हाणा धावाचे मित्र आणि जाय घरी झोपायला म्हण. हा आता हे कवा येतील असं झालंय मला. एक तर मा डोळ्यावर इतकी झापड आहे, मी घेते झोपून बाय.
हय, काय रे? हा काय?
काय? मी बाथरूमला गेले तर सांगून आलो बाथरूमवरून.
मग इकडं कुठं?
ते सांगत होतो का मॅडम, मी पाणी टाकून आलो त्याच्यातून. वहिनी पाणी टाकलं मी त्याच्यात बाथरूममध्ये.
कात पाणी टाकलं? उठ उठ लवकर.
का बरं?
पहिला उठ तू.
का बरं?
उठ पहिला सांगितलं, पहिला उठ तू.
का बरं?
पहिला उठ तू, उठ लवकर उठ.
वर झोपू का?
हा
वर झोपू?
तू कुठं बाथरूमला गेला होता ना? तू मा नवऱ्याचाच मित्र आहे ना?
हा मग.
इकडं कुठं चालला मा बेडवर?
ते सांगाल तो तुम्हाला.
हा काय सांगा आला का?
सांग का वहिनी, मी बाथरूममध्ये पाणी टाकलं असं म्हणून सांगितलं तुम्हाला.
हा का? कुठं इकडं पार माय बेडवर?
नाही नाही ते नाही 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 तुम्हाला सांगितलं ना.
हा लाज वाटते का तुला? हा अय लाज वाटती? करू का मा नवऱ्याला फोन?
हम्म, हम्म, नाही.
हा
नाही नाही तू.
तू कशासाठी आला होता इकडं? हा आरामा आरामा करता?
आराम करतो. म्हणजे र- रातभर राहावं असं.
तुझी गाडी निघून गेली म्हणून तू आला ना?
हम्म.
माझा नवरा मित्र आहे ना तुझा?
आहे ना.
हा मग मित्राच्या घरी आलाय ना तू, मग मित्रासारखं राहायचं ना.
आम्ही मित्र नाही ना, सांगायला तो ना.
इकडं कुठं चाललाय फार? हा काय सांगायला आला होता?
का मी बाथरूमला जाऊन आलो, तू म्हणशील अं, घर उघडं ठेवून ठेवले पाहुणे म्हणून सांगायला.
हा का?
हा.
आम्ही चांगला माणूस आहे म्हणून तुला आसरा दिला नाही ना?
हम्म, चांगलं आहे, मी चांगलं आहे.
हा चांगला आहे. तुझा मुडदा बसावला तुझा.
हं.
हा तुझे मी चाळे पाहू राहिले बाथरूमला मला म्हण माझ्यासोबत चला.
ए बाई, हं, वहिनी वय वय वहिनी, हा अतिचार पानं झाले तेव्हा अतिचार पानं.
हा ए बा इकडचं थोबाड तिकडं करील बर का. तू मला म्हण माझ्यासोबत बाथरूमला चला, तेव्हाच माझ्या डोक्यात आलं का हे थोडासा विचित्रच दिसतोय. हा तू तर डायरेक्ट मा बेडवच बसायला आला. हा झोपायला लाज वाटते का तुला?
नाही, म, झोपेल नव्हतो, फक्त तुम्हाला सांगायला तो, फक्त आज हात लावला का हो?
असा ए परत हात लावितो. या बाय तुझं तर आता आहे ना मा नवरा आहे ना, आता सकाळी येईल त्याच्या आत तो गुराळ गाळते मी आता.
हं, हं.
इकडं काही लाकूड बिकूड नाही का?
मी काय म्हणतो, त्याच्या आत मी लुकून गेलो तरी चालेल.
हा कोण निघून काला जातो तू?
आता मा- मला पोहे नको, मला पोहे सुद्धा नको करू.
तुला वर टांगून ठेवते त्यांना व्यवस्था आता.
हं, वर हं,
हा तू मग खोटं बोलला ना, तुमच्या नवऱ्याला विचारून आले म्हणून.
वर टाकून.
हा अरे थांब, इकडं काही नाही का? हा?
ये बाबा.
हा ये थांब. ए तू पळतो कुठं? थांबणार ए पळतो कुठं? थांब थांब, पळू नको, पळू नको तू.
हं, नाही, लय लय करू राहिलं, लय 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 करू राहिलं पण आलं आलं परत लय लय करू राहिलं, लय लय करू राहिलं, लय लय करू राहिलं.
हा लगी तुला काची लगी लागत सारखी? हा लाज नाही वाटत तुला? आम्ही म्हणलं जाऊ दे बाई, नवऱ्याचा मित्र आहे. घेऊ परत.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy.
काय बाई, हा घरी कोणच्या पाहुण्या रावळ्याला बोलाव का नाही?
Please try later.
हा खुशाल म्हणतो तुमच्या नवऱ्याचा मित्र आहे म्हणून मी दिला बाई सहारा. म्हणले राय बाबा चांगली, त्याला चटई टाकून दिली, पांघरायला दिलं आणि मुडदा खुशाल माया इड गादी येऊन झोपलाय. थांब आता आहे ना यांना येऊ दे, पळाला तो मा हातातून निसाटला. या आले का यांना सगळं सांगते आणि त्याचं आहे ना घरी जाऊन काम काढीते आता. हा दोघं नवरा बायको जातो आम्ही. आता आहे ना एक तर लई संध्याकाळ झाली, घेऊ दे मला पडून. रात्र लई झाली बाई, दार नीट लावेले का पाहू दे. कुठं नाही येते मेले चव्हाणा दावाचे गबाळ, यांना काही काम नाही बाई. खुशाल म्हणतो माई गाडी उकली, काची याची गाडी उकली. हा याच्या मनात दुसरंच पाप होतं म्हणूनच आला होता ना काय. हं? बरं झालं माय लवकर लक्षात आलं, दिलं काढून, नाही तर याचं तर वाढतच चाललं असतं. हं? आता आजपासून कोणाला घरात नाही घेणार का बाई मित्र न फित्र, मरू दे तिकडं.